दादा, गेल्या 20-25 वर्षापासून तुम्ही सामाजिक क्षेत्रात, राजकीय क्षेत्रात कार्यरत आहात. भारतीय जनता पार्टीतून तळबीड गणातून सध्या तुम्ही निवडणूक लढवत आहात. एकूणच तुमची काय भूमिका आहे?
नमस्कार. भारतीय जनता पार्टीच्या जो विश्वास माझ्यावरती दाखवलेला आहे, मला जी सामाजिक कार्याची आवड आहे, सामाजिक कार्यातून मी राजकारणात, सामाजिक कार्य 80% आणि 20% राजकारण असं आत्तापर्यंत करत आलेलं आहे. आणि त्यातूनच सामान्य जनतेला ज्या काही भारतीय जनता पार्टीच्या केंद्र शासनाच्या ज्या योजना आहेत, राज्य शासनाच्या योजना आहेत, त्या आत्तापर्यंत जशा मी तळबीड गावामध्ये राबवलेल्या आहेत त्याच पद्धतीने मी तळबीड पंचायत समिती गणामध्ये त्या जास्तीत जास्त राबवण्याचा प्रयत्न आहे.
तळबीडला पहिल्यांदा लोकनियुक्त महिला सरपंच होण्याचा बहुमान तुमच्या सौंना मिळाला. त्या माध्यमातून तुम्ही तळबीडमध्ये खूप विकास कामं केले, त्याची चर्चा संपूर्ण आपल्या भागामध्ये आहेत. एकूणच काय तळबीडमध्ये कामांची कशी तुम्ही राबवली योजना?
काय, मी सामाजिक कार्य करत असतानाच 2017ला मी ग्रामपंचायतीची प्रथमतः निवडणूक लढवली. 2017ला निवडणूक लढवली, त्यात थोड्यास मला अपयश आलं. अपयश आलं म्हणून मी डगमगलो नाही, मी लोकांची सेवा करत राहिलो. 2019ला संपूर्ण देशावर कोरोनासारखं महाभयानक संकट आलं. अशा वेळेस मी व माझे सहकारी सगळे यांनी तळबीडमध्ये कोविड विलगीकरण कक्षाची स्थापना केली. त्यावेळेस जे पालकत्व ज्यांच्याकडे होतं त्यांनी हात वर केल्यामुळे आम्ही तरुणांनी कोविड विलगीकरण कक्षाची स्थापना करून तळबीडमधील 84 पेशंटांना जीवदान देण्याचा चांगला प्रयत्न केला व तळबीड कोविडमुक्त केले.
ग्रामपंचायतीच्या माध्यमातून आत्तापर्यंत काय काम आपण करताय?
ग्रामपंचायतीच्या माध्यमातून बघितले तर आत्तापर्यंत साधारणतः 12 कोटी रुपयाची निधी तळबीड गावासाठी 3 वर्षामध्ये आलेला आहे. आणि तो आदरणीय महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण बाबा, धैर्यशील दादा कदम, कराड उत्तरचे लोकप्रिय आमदार माननीय मनोजदादा घोरपडे आणि आपल्या महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री माननीय जयकुमार गोरेभाऊ यांच्या सगळ्यांच्या सहकार्यातून तळबीडला भरघोस असा निधी आलेला आहे. आणि त्यातून जर भरीव कामे बघितली तर वसंतगडाकडे जाणाऱ्या पायऱ्या असतील, गावातील अंतर्गत रोड संपूर्ण असतील, गटर्स असतील, शाळा असतील, नंतर पानंद रस्ते असतील, तसेच भव्य दिव्य असं आता ग्रामपंचायतीचं एक काम चालू झालेलं आहे. पाण्याचा प्रश्न आम्ही कायमचा स्वरूपी मिटवण्याचा प्रयत्न केलेला आहे. अशी भरपूर कामं ह्या 3 वर्षात केलेली आहेत.
याच्यामध्ये राज्याचे ग्रामविकास मंत्री आहेत, आपले कराड उत्तरचे आमदार मनोजदादा घोरपडे आहेत, धैर्यशील दादा कदम आहेत. निवडणुकीला प्रचंड उमेदवारांची मागणी होती, पण ह्या सर्वांनी तुमच्यावर विश्वास दाखवला आणि उमेदवारी दिली.
माझा कामाचा ओघ बघून, माझं संघटन बघून त्यांनी आणि असणारा माझ्यातला प्रामाणिकपणा बघून त्यांनी माझ्या उमेदवारी जाहीर केली आणि त्याबद्दल मी त्यांनाही धन्यवाद देतो.
तळबीडला एक ऐतिहासिक वारसा आहे, शौर्यांची ही भूमी आहे. तर एकूणच तळबीडबरोबर तळबीड गणाच्या विकासाचा तुमचा काय अजेंडा असणार आहे?
शिवछत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज, सरसेनापती हंबीरराव बाजी मोहिते, रणरागिणी ताराराणी यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही तळबीड गणाची भूमी आहे संपूर्ण. त्या भूमीचा ऐतिहासिक वारसा असल्यामुळे त्या भूमीला तळबीडमध्ये मी आता 20 कोटीचा शिवसृष्टीचा प्रस्ताव मी शासन दरबारी दाखल केलेला आहे. तसेच त्यातून तरुणांना, तळबीड गणातील तरुणांना उद्योग निर्मिती करण्याचा प्रथमतः तो माझा मानस आहे आणि तळबीड गणामध्ये असणाऱ्या अडीअडचणी सोडवण्याचा माझा मानस आहे.
गेल्या काही दिवसांपासून प्रचारासाठी तळबीड गणात फिरताय तुम्ही, एक चांगला आणि सक्षम चेहरा म्हणून तुमच्याकडे पाहिलं जातंय. एकूणच तुम्हाला कसा प्रतिसाद मिळतो लोकांचा सध्या?
माझ्या केलेल्या कामाची पोचपावती ही संपूर्ण तळबीड गणामध्ये आहेच. त्यामुळे लोकांना मी केलेल्या 3 वर्षात जी कामं आहेत, आत्ता विकास कामं आणि आत्तापर्यंत जी समाजकार्य करत आलेलं आहे त्याची संपूर्ण तळबीड गणामध्ये लोकांना माहिती असल्यामुळे त्यांचा मला उत्स्फूर्त असा पाठिंबा आहे.
महाराणींचं हे ताराराणींचं गाव आहे आणि महाराष्ट्रामध्ये देवाभाऊंनी लाडक्या बहिणीसारखी योजना आणली. एकूणच महिलांचाही या निवडणुकीमध्ये सक्रिय सहभाग आहे. तुमच्या पत्नी स्वतः या गावच्या सरपंच आहेत. महिलांचा कसा प्रतिसाद आणि त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत तुमच्या उमेदवारीबद्दल?
जे आत्तापर्यंत जी महिलांसाठी मी ज्या ज्या योजना खाली राबवण्याचा प्रयत्न केला, मग लाडकी बहीण असेल, महिला बालकल्याणच्या ज्या योजना आहेत त्या संपूर्ण योजना राबवलेल्या आहेत. त्यामुळे बहिणींच्या लाडक्या माझ्या लाडक्या बहिणींच्या अपेक्षा आहे की हा आपला जसा देवाभाऊने आपल्याला न्याय दिला तसाच न्याय ह्या भावाकडूनही आपल्याला मिळेल व आपलं. तसेच मी तळबीडमध्ये गेल्या 2 महिन्यापूर्वीच मुलींसाठी स्वसंरक्षणासाठी लाठीकाठीचं प्रशिक्षण दिलेलं आहे. असे विविध उपक्रम महिलांसाठी मी कायम राबवत असतो. महिलांची आर्थिक उन्नती व्हावी या उद्देशानं मी तळबीड ग्रामपंचायतीच्या माध्यमातून, वैयक्तिक माझ्या माध्यमातून महिलांना ज्या fashion design असेल, आरी वर्क असेल, डिजिटल
Fashion designing, आरी.
प्रशिक्षण असेल, असे विविध उपक्रम महिलांसाठी राबवलेले आहेत. त्यामुळं त्यांच्यामध्ये उत्साह, माझ्या उमेदवारीचे उत्साहाचं वातावरण आहे आणि त्या नक्कीच मला मदत करतील.
दादा, एकूणच आपला जो परिसर आहे तो शेती सदन म्हणून ओळखला जातो. शेतकऱ्यांसाठीही शासनाच्या आपल्या भरपूर योजना आहेत, काय सांगाल तुम्ही?
काय आमच्या प्रथमतः गावाचं जर भौगोलिक परिस्थिती बघितली तर ती डोंगराळ परिस्थिती आहे, डोंगराची चढ उताराची परिस्थिती आहे आणि इथं पाण्याचं स्तोत्र कमीच असल्यामुळे जी तळबीडमध्ये जी योजना आहे पाणी पुरवठ्याची योजना, ती म्हणजे शेतकऱ्यांना महिन्यातून एखादंच पाणी मिळतं. मग त्यामुळे लोकांचा ऊसाचा हा मूळ प्रश्न आमचा म्हणजे उत्पन्न हे ऊसाचं आहे आणि ऊसाच्या बाबतीत जर आपल्या जर कारखान्यांची इथली परिस्थिती बघितली तर ऊस हा वेळेत न जाण्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. कराड दक्षिणचे आमदार व आमचे मार्गदर्शक आदरणीय अतुलबाबा भोसले यांच्या जयवंत शुगरच्या माध्यमातून मी लोकांची सेवा करत गेले 10 ते 12 वर्ष झाले मी लोकांची सेवा करतोय. त्यांच्या ज्या काही टोळ्या असतील त्या इथे उपलब्ध करून तळबीड गावातील तसेच गणातील व लोकांचा ऊस वेळेत जाण्यासाठी कायम माझा प्रयत्न असतो आणि त्यांना न्याय देण्यासाठी मी कटिबद्ध आहे.
लोकप्रतिनिधींचा तुम्हाला पाठिंबा आहे, त्यामुळं या तळबीड गणाचा विकास होईल अशी अपेक्षा या लोकांना आहे, काय सांगाल?
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊ तसेच ग्रामविकास मंत्री आदरणीय जयकुमार गोरेभाऊ, आपले कराड दक्षिणचे आमदार व भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष अतुलबाबा भोसले, आमचे मार्गदर्शक लोकप्रिय जननायक आमदार आदरणीय मनोजदादा घोरपडे, माझ्यावरती विशेष प्रेम असणारे आदरणीय धैर्यशीलदादा कदम या सर्वांचा च्या माध्यमातून तळबीड गावाचा तसेच तळबीड गणाचा ज्या असणाऱ्या भरपूर इथले प्रश्न आहेत ते मार्गी लावण्यासाठी मी विशेष प्रयत्न करेन. कारण काय, भारतीय जनता पार्टीचं केंद्रातही शासन आहे, राज्यातही शासन आहे. आता उद्याची येणारी जिल्हा परिषद ही भारतीय जनता पार्टीचीच होणार आहे, तसेच कराड पंचायत समिती ही भारतीय जनता पार्टीचीच होणार आहे. त्यामुळे विकासाच्या प्रवाहाबरोबर राहण्याचा लोकांचा मानस आहे. त्यामुळे लोक भारतीय जनता पार्टीच्या मागे उभे राहून आम्हाला प्रचंड मताने विजयी करतील ही अपेक्षा आहे.
एकूणच मतदारांना तुम्ही काय आव्हान कराल?
मी मतदारांना एक आवाहन करीन की आता भारतीय जनता पार्टीचंच केंद्रात राज्यात शासन असल्यामुळे त्यांच्यामार्फत योजना ज्या आहेत त्या संपूर्ण योजना राबवायच्या आहेत आणि त्यासाठी भारतीय जनता पार्टी हाच पक्ष सक्षम आहे. त्यासाठी सर्व मतदार बंधू भगिनींनी आपले बहुमूल्य मत हे सातारा जिल्हा परिषद गटासाठी रणजितसिंह जाधव व तळबीड पंचायत समिती गणासाठी मी स्वतः उमेश मोहिते आम्ही दोघेही उभे आहोत. आमच्या दोघांचाही बॅलेट पेपरवर 2 नंबर आहे आणि त्या आमच्या नावाच्या समोर कमळ असणारे चिन्ह त्यांनी त्या असणाऱ्या चिन्हासमोरील बटन दाबून त्यांनी मतदान करावे व आम्हाला बहुमूल्य मताने विजयी करावे ही विनंती.
धन्यवाद दादा. तळबीडचे उमेश मोहिते आहेत, भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार. त्यांच्याशी आपण चर्चा करत होतो. तळबीडला एक ऐतिहासिक वारसा आहे. सरसेनापती हंबीरराव बाजी मोहिते यांचं हे गाव आहे. शौर्यांची ही भूमी आहे आणि या भूमीतून तुम्ही निवडणूक लढत आहात. उमेश मोहिते म्हटलं की तळबीड हे समीकरण या भागामध्ये जुळलेलं आहे. तळबीड गणातील लोक भरभरून तुम्हाला मतदान करून विजयी करतील अशी आशा या निमित्तानं व्यक्त करतो. धन्यवाद.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भाजपा.